माजी पोलीस अधीक्षक माधवराव सानप यांनी Kolhapur जिल्ह्यात एक गाव एक गणपतीची संकल्पना मांडली. गावाच्या एकीसाठी ही संकल्पना नक्कीच उपयुक्त आहे. विशेष म्हणजे एकीकडं एका गल्लीत 4-5 मंडळं तयार होत असताना राधानगरी तालुक्यातील 21 गावांमध्ये अजूनही एक गाव एक गणपतीची संकल्पना अस्तित्वात आहे. गावामध्ये एकोपा राहावा, आपापसातील वाद मिटावेत या हेतूनं जुन्या जाणकार मंडळींनी सुरू केलेल्या एक गाव एक गणपती या संकल्पनेला आजची तरुण पिढीसुद्धा पुढं नेती आहे. अर्जुनवाडा, ऐनीपैकी हुडा, मल्लेवाडी, पिंपळवाडी, पालकरवाडी यासह 21 गावात एक गाव एक गणपतीची परंपरा कायम असून इतर गावांनीही या गावांचा आदर्श घेण्याची गरज आहे. एकीकडं गणेशोत्सव म्हणजे इव्हेंट झालाय का? गणेशोत्सवाचा मूळ उद्देश आपण विसरत चाललोय का? गणेशोत्सवाचं स्वरूप बदलतं आहे का? असे प्रश्न पडत असताना राधानगरी तालुक्यात 21 गावात अजूनही एक गाव एक गणपती हा उपक्रम राबवला जातोय. गेल्या काही वर्षात गणेशोत्सव मंडळांची संख्या झपाट्यानं वाढली आहे. आर्थिक, राजकीय, धार्मिक अशी त्याची अनेक कारणं आहेत. त्यामुळं एखाद्या गल्लीतही 2-4 गणपती मंडळं सहज दिसतात. पण राधानगरी तालुक्यातील सुमारे 21 गावात एक गाव एक गणपती ही संकल्पना अजूनही पाहायला मिळते. विशेष म्हणजे गणपती आगमनापासून ते अनंत चतुर्दशीपर्यंतचे सर्व कार्यक्रम अत्यंत साधेपणानं पण मंगलमय वातावरणात पार पडतात. गणपतीच्या मिरवणुकीत ना डॉल्बीचा कर्णकर्कश आवाज असतो, नाही कसला धिंगाणा असतो. त्यामुळं या 21 गावात खऱ्या अर्थानं मंगलमय गणेशोत्सव साजरा होतो. भजन, कीर्तन, लेझिम पथक अशा सकारात्मक वातावरणात गणपतीचं आगमन झालंय. त्यामध्ये महिलांचाही मोठा सहभाग होता. अनेक गावात भगव्या साड्या नेसून आणि डोक्याला फेटे बांधून महिला वर्ग गणपतीच्या आगमन मिरवणुकीत सहभागी होता. विठ्ठल नामाच्या जयघोषात आणि झिम्मा फुगडीचा फेर धरत या गावांनी गणेशाचं स्वागत केलं. मल्लेवाडी ग्रामस्थांनी तर गेली 20 वर्ष ही परंपरा जपली आहे. गावातील बळवंत निकम आणि श्रीकांत निकम यांनी एक गाव एक गणपतीची संकल्पना रुजवली आणि आजपर्यंत गावकऱ्यांनी ही परंपरा चालू ठेवली आहे. आनंदा खाडे, पांडुरंग निकम, स्वप्नील निकम यांच्यासह गावातील अनेक तरुण उत्साहानं काम करतात. कुस्ती पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अर्जुनवाडा गावात तर गेल्या 80 वर्षापासून एक गाव एक गणपतीची परंपरा कायम आहे. येथील हनुमान तालमीत गणपतीची पूजा केली जाते. त्यावेळी संपूर्ण गावच हजर असतो. गावात एकी आणि शांतता राहावी यासाठी येथील जुने जाणते पैलवान आणि ग्रामस्थांनी 80 वर्षापूर्वी हनुमान तालमीत एक गाव एक गणपतीची स्थापना केली. तर पालकरवाडी येथील महादेव युवा ग्रुपनं गेली 19 वर्ष एक गाव एक गणपती ही संकल्पना जोपासली आहे. याही गावात अत्यंत भक्तिमय वातावरणात पारंपरिक वाद्यांच्या गजरात गणरायाचं स्वागत केलं जातं.
मल्लेवाडी गावामध्ये गेली 20 ते 25 वर्ष आपल्या गावामध्ये एक गाव एक गणपती ही संकल्पना आमच्या वडिलोपार्जित चालत आलेली आहे. ती आजपर्यंत आणि इथून पुढेही आपण चालू ठेवत आहोत. आपल्या गावामध्ये मिरवणुकीमध्ये गणेश आगमनाच्या वेळी व मिरवणुकीच्या वेळी कुठल्याही प्रकारचा गर्दी, गोंगाट, डॉल्बी वगैरे काही नसतो. पारंपरिक वाद्ये, ढोल ताशांच्या गजरामध्ये, लेझिमच्या खेळामध्ये, महिलांच्या झिम्माफुगडी वगैरे कार्यक्रम होतात. रोजच्या रोज धार्मिक कार्यक्रम घेतले जातात.
विशेष म्हणजे राधानगरी तालुक्यातील या 21 गावात घरगुती गौरी गणपतीचं विसर्जन करताना पर्यावरणाचा विचार होतोय. ग्रामपंचायतीनं उपलब्ध केलेल्या कुंडातच मूर्ती विसर्जन करून या मंडळींनी एक पाऊल पुढं टाकलंय. डोंगर कपारीत वसलेल्या पिंपळवाडी ग्रामस्थांनी 20 वर्षांपासून एक गाव एक गणपती ही परंपरा कायम ठेवली आहे. एकट्या राधानगरी तालुक्यात सुमारे 21 गावांनी गणेशोत्सवातील धांगडधिंगा बाजूला सारत गाव करील ते राव काय करील या म्हणीचा खऱ्या अर्थानं प्रत्यय आणून दिलाय. त्यामुळं या 21 गावातील ग्रामस्थांचं विशेष अभिनंदन. B न्यूजसाठी राधानगरीहून श्रीकांत जाधव.